किंवा आम्हाला वेगवेगळे निकष असतात तपासण्या, तर त्यावेळेला रॉकेल वाटप असायचं, ते रॉकेलचे टँकर यायचे, तर ते टँकरवर चढून डीप टाकून तपासायचं, कारण पहिल्या पहिल्यांदा हे असतं ना की आपण करून बघितलं पाहिजे. तर त्यावेळेला मी टँकरवर चढले की लोक असे बाजूला येऊन उभं राहायचे की कसं काम तहसीलदार करते म्हणून. कोयना धरणाचाही एक इश्यू झालेला, ते पाणी सोडायचे आवर्तन, आणि मी दिसायचे लहान आणि वयाने लहान असल्यामुळे तेवढी प्रगल्भता नसते, मग त्या ह्याच्यामध्ये ते सगळी सिच्युएशन फेस करणं was a very big challenge. पण मला वाटतं की प्रामाणिकपणे काम केल्यामुळे I can handle that. या पूर्ण प्रवासामध्ये आधी सुरुवातीला महिला अधिकारी म्हणून एक कुतूहल होतं. म्हणजे मी जेव्हा सावंतवाडीला जॉईन झाले तर त्यावेळेला केबिनला पडदा होता, तसं लोक कशी महिला अधिकारी दिसते असं बघायचे.
नमस्कार, Maha MTBच्या नवदुर्गा या navratri विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मी ओवी लेले आणि आजच्या नवदुर्गामध्ये आपल्यासोबत आहेत अपर जिल्हाधिकारी वैदेही रानडे. मॅडम, तुम्ही अध्यक्ष जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी ठाणे या पदावर तुम्ही कार्यरत आहात असं म्हणालात, तर मला सांगा, हे म्हणजे तुमचं नक्की कामाचं स्वरूप काय आहे?
अध्यक्ष जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती असं माझं आत्ताचं पदनाम आहे. हे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचं हे कार्यालय आहे. ह्यामध्ये विविध कारणासाठी जेव्हा आरक्षणाचा लाभ एखादी व्यक्ती घेते त्यावेळेला तिचं जातीचं प्रमाणपत्र दिलेलं हे योग्य आहे का ह्याची पडताळणी केली जाते. यासाठी एक समिती असते त्रिसदस्यीय, त्याची मी अध्यक्ष आहे. आणि अनुसूचित जाती, नंतर विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गाचे जातीचे दाखले पडताळणीचं काम ही समिती करते.
अच्छा, त्याच्या तुम्ही अधिकारी अध्यक्ष आहात.
अध्यक्ष आहे त्या समितीचे.
पण मग या क्षेत्राकडे तुम्ही कशा वळलात? म्हणजे कोणी कुटुंबामध्ये कोणी या क्षेत्रातलं होतं का, किंवा तुमची कौटुंबिक परिस्थिती एक साधारण काय होती?
माझी आई शिक्षिका होती आणि वडील माझे वैद्यकीय विभागामध्ये म्हणजे जिल्हा हिवताप अधिकारी म्हणून रिटायर झाले. तर ते म्हणजे शासकीय सेवेमध्ये होते ते, आणि ही सेवा करत असताना त्यांची एक इच्छा होती, म्हणजे ते म्हणायचे की आम्ही तिघी बहिणी होतो तर तिघींमधली एक तरी मुलगी ही शासकीय अधिकारी व्हावी, IAS अधिकारी व्हावी टू बी स्पेसिफिक, असं ते नेहमी म्हणायचे. तेव्हा कदाचित हे बीज रुजलं असेल. पण मी शाळेत असताना भाषा विषय स्ट्रॉंग होते, म्हणजे आधी मला दुभाषा म्हणून काम करायचं होतं, फॉरेन लँग्वेज, परकीय भाषा शिकून. पण मग काळाच्या ओघामध्ये ती शिकता शिकता मग मला असं वाटायचं की आपण इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जावं.
तुमचं माहेर कुठचं म्हणाला?
माझं माहेर पुण्याचं आहे.
अच्छा, मूळच्या पुण्याच्या तुम्ही.
मूळतः आम्ही पुण्याचे आहोत, पण नोकरीनिमित्त आई वडील अहमदनगर जिल्ह्यामध्ये होते. शालेय शिक्षण माझं संगमनेर या ठिकाणी झालंय, नगर जिल्ह्यामध्ये, आणि मग महाविद्यालयीन शिक्षण पुण्यामध्ये झालं.
अच्छा. पण मग त्या दुभाषा ह्याच्यापासून मग इथपर्यंत कसं काय?
ते असं झालं की दहावीमध्ये माझ्या काळात, म्हणजे मी 89ला दहावी झाले, त्या काळात जनरली चांगले मार्क, म्हणजे आता मुलांना धोधो मार्क मिळतात तसे मिळत नसत तेव्हा, तर 80-85% पुढे मार्क मिळाले की सायन्सला जायचं, डॉक्टर इंजिनियर वगैरे व्हायचं, एवढी स्वप्न, फार तर आर्किटेक्ट व्हायचं, ही स्वप्न बघायची, अशी पद्धत होती. आणि त्यावेळेला मला मात्र आर्ट्सलाच जायचं होतं. पण माझ्या वडिलांनी मला सांगितलं, त्यावेळेला मी संगमनेरला राहत होतो, की तुला जर 85%पेक्षा एक जरी मार्क जास्त मिळाला तर मी तू म्हणशील तिथे तुला घालीन. आणि त्याप्रमाणे मला बरोबर त्यापेक्षा 1% जास्त मिळाला आणि त्यांनी आपलं वचन पाळलं आणि मी SP कॉलेजमध्ये आर्ट्सला ॲडमिशन घेतली आणि जर्मन या विषयात मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. आणि त्यानंतर जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीची परीक्षा दिली मी. पूर्ण भारतामध्ये 6 कॅन्डिडेट फक्त ह्या जर्मन लँग्वेजसाठी सिलेक्ट झाले होते, त्यात मी झाले. पण त्यातल्या 3 जागा या म्हणजे साहित्यासाठी होत्या आणि 3 जागा या ट्रान्सलेशन इंटरप्रिटेशनसाठी होत्या. तर त्या इंटरव्ह्यूमध्ये मी थोडी मागे पडले आणि मला साहित्य मिळत होतं, म्हणजे जर्मन साहित्यामध्ये MA करायला, तर ते मला करायचं नव्हतं, म्हणून मग मी परत आले. आणि मग साहित्यात MA करायचं तर मला ते पुण्यामध्ये अवेलेबल होतं, म्हणून मी परत आले. आणि मग त्यावेळेला मी पुणे विद्यापीठामध्ये काय करायचं MA हे माझं ठरलेलं नव्हतं, पण पुणे विद्यापीठात कुठेतरी MAला आपण प्रवेश घ्यायचा आणि UPSC MPSCचा अभ्यास करायचा असं मी ठरवलं. आणि हा अभ्यास करायचा हे ठरवताना मला कॉलेजमध्ये असताना आमच्या SP कॉलेजमध्ये अविनाश धर्माधिकारी सर लेक्चर त्यांची काही झाली होती आणि त्यांच्यामुळे मी खरं तर इकडे प्रेरित झाले जास्त या परीक्षा देण्यासाठी. ज्ञानप्रबोधिनीमध्ये मी संडे सर्कल एक चालायचं त्यावेळेला, आजही विवेक सर तिथे ते हे चालवतात स्पर्धा परीक्षा केंद्र, तर त्यावेळेला संडे सर्कल होतं, त्याच्यामध्ये मी जायचे आणि त्यातून हे झालं की आपण या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन समाजासाठी काहीतरी करू शकतो, अशी एक भावना निर्माण झाली तिथे.
पण मग तो MPSC जेव्हा तुम्ही केलत तर तो अभ्यासाचा तो पिरियड कसा होता? म्हणजे हल्ली आपण पाहतो की मुलं खूप वर्ष अभ्यास करत असतात, मेहनत करत असतात, तर तुमचं कितव्या अटेम्प्टला झालं किंवा तो कालावधी त्याबद्दल सांगा.
माझं जे आहे, माझं सिलेक्शन सेकंड अटेम्प्टला झालं. फर्स्ट अटेम्प्ट जो दिला मी MA करता करताच दिला होता आणि त्याबरोबर मी UPSC ही देत होते. दोन्ही प्रिलिम दिल्या तेव्हा दोन्ही प्रिलिम माझ्या पहिल्या अटेम्प्टला दोन्ही मी प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा 3 स्टेजेस असतात, तर दोन्हीच्या प्रिलिम पहिल्या वेळेला मी फेल झाले. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या वर्षी खूप जास्त डेडिकेशनने अभ्यास केला. पहिल्या वर्षी थोडा लाईटली घेऊन केला होता आणि मग ती जे झाले ती कंटिन्युअस मी पास होत गेले आणि उपजिल्हाधिकारी झाले. म्हणजे जी MPSCतली हायेस्ट पोस्ट मानली जाते तिला मी सिलेक्शन झालं. आमची महाराष्ट्राचं जे महिला आरक्षण धोरण आलं त्यानंतरची पहिली आरक्षणाची बॅच ही आमची आहे आणि 19 उपजिल्हाधिकारी झाले महाराष्ट्रात, त्यातल्या 9 महिला होत्या आणि त्यातली टॉपरसुद्धा महिला होती आणि 2 नंबरनी आलेली सुद्धा महिलाच होती. अशी आमची पहिली महिला बॅचची मी उपजिल्हाधिकारी आहे. आणि त्यामुळे सेकंड अटेम्प्टला जो माझा फर्स्ट सिरियस अटेम्प्ट म्हणता येईल त्या अटेम्प्टला मी उपजिल्हाधिकारी झाले. त्यासाठी ग्रुप स्टडीवर जास्त भर होता. पुणे विद्यापीठातच आम्ही ग्रुपनीच अभ्यास करायचो सगळ्या ह्या परीक्षांचा. आणि त्याच्यामध्ये ज्या तिघीजणी आम्ही हॉस्टेलच्या रूमवर अभ्यास करत होतो त्या आम्हाला तिघींनाही त्या वर्षी काही ना काही पोस्ट मिळाली. अशा तिघी मैत्रिणींना आम्हाला त्या अटेम्प्टला पोस्ट मिळाली.
वा, मग काय होती म्हणजे ती भावना की एवढ्या वर्ष दीड वर्षाच्या अभ्यासानंतर आणि वडिलांची पण खास रिॲक्शन असेल काहीतरी, तर ते काय होतं?
ते असं झालं, आमच्यातलाच एक जण अभ्यास करणारा PSI झाला होता आधीच्या वर्षी. तेव्हा मोबाईलचं वगैरे काही हे नव्हतं. जेव्हा माझी 96ची परीक्षा आहे माझी आणि 97 साली जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा MPSCचं ऑफिस बँक ऑफ इंडिया बिल्डिंगला होतं विटीला आणि त्या बिल्डिंगमध्ये खाली यादी लागायची आणि जाऊन बघावं लागायचं. तर त्यावेळेला आमच्या घरी नुकताच लँडलाईन फोन आलेला होता पुण्याला आणि एक मित्र होता तो इथे PSI झालेला होता. त्यांनी जाऊन ती वाचली आणि त्यांनी मला फोन केला की तू उपजिल्हाधिकारी झालीस. त्यावेळेला मला पहिली माझी भावना हे खरंच नाहीये अशी होती. आणि नंतर ज्या वेळेला मला लक्षात आलं की आपण खरोखरी हे झालेले आहोत, त्यावेळेला खूप आनंद झाला. कारण मी खरोखरी 1.5 वर्ष म्हणजे कुठलेही घरच्या कार्यक्रमांनाही जात नव्हते, एकदम अलूफ राहून सगळं मौज मजा सोडून अभ्यास केलेला होता. आणि तेव्हा माझं वय 96 साली 22 वर्षाचं होतं.
काय वय होतं तेव्हा तुमचं?
I was very happy.
वडिलांची काय रिएक्शन होती?
वडिलांची पण कुठे ठेवू आणि कुठे नको अशी रिॲक्शन होती. ते सुद्धा खूप खुश झाले. आणि आता माझे वडील नाहीत आज, पण त्यांनी मला पूर्ण सर्व्हिसमध्ये खूप पाठिंबा दिला, खूप मॉरल सपोर्ट आणि फिजिकल सपोर्ट सुद्धा कायम माझी मुलं लहान असताना वगैरे येऊन दिला, म्हणजे शेवटपर्यंत अगदी.
तेव्हा तुमचं पहिलं पोस्टिंग कुठे झालं?
आधी आमचं 2 वर्ष ट्रेनिंग पिरियड असतो आणि तो प्रोबेशन पिरियड म्हणतात त्याला, ते माझं ठाण्यामध्ये झालं, ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि तो प्रोबेशन पिरियड संपता संपता आमच्या वेळेला 4 महिने तहसीलदार एका तालुक्याला आणि 4 महिने एका तालुक्याचं सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा प्रांत अधिकारी म्हणजे उपजिल्हाधिकाऱ्याचं पद, असं स्ट्रक्चर असायचं. तर त्यातलं हे 8 महिने सोडून 1.25 वर्ष ट्रेनिंग माझं ठाणे जिल्ह्यात झालं. हे तेव्हाचा ठाणे जिल्हा, पालघर ठाणे एकत्र असलेला, काही ट्रेनिंग ठाण्यात, काही जव्हारला, असं ट्रेनिंग झालं. आणि त्याच्यानंतर तहसीलदार म्हणून इंडिपेंडंट पोस्टिंग माझं जे झालं त्यातलं 4 महिन्याचं, ते सावंतवाडीला झालं. सावंतवाडीला 4 महिने तहसीलदार शिप केली आणि वेंगुर्ल्याला एक तालुका प्रांत अधिकारी म्हणून, म्हणजे अगदी वरचा जिल्हा सगळ्यात उत्तरेचा ते एकदम सगळ्यात साऊथचा जिल्हा, असा माझा त्या प्रोबेशनच्या 2 वर्षातला प्रवास.
यामध्ये म्हणजे तुम्हाला काय जास्त कठीण वाटलं, चॅलेंजिंग वाटलं?
पूर्ण ह्याच्यात की तहसीलदारशिपमध्ये? पूर्ण प्रवासात?
एकंदरीत. हो.
या पूर्ण प्रवासामध्ये आधी सुरुवातीला महिला अधिकारी म्हणून एक कुतूहल होतं. म्हणजे मी जेव्हा सावंतवाडीला जॉईन झाले तर त्यावेळेला केबिनला पडदा होता, तसं लोक कशी महिला अधिकारी दिसते असं बघायचे. आणि मग जेव्हा तर हे काढून टाकलं तेव्हा त्यांचं कुतूहल, किंवा आम्हाला वेगवेगळे निकष असतात तपासण्या, तर त्यावेळेला रॉकेल वाटप असायचं, ते रॉकेलचे टँकर यायचे, तर ते टँकरवर चढून डीप टाकून तपासायचं. कारण पहिल्या पहिल्यांदा हे असतं ना की आपण करून बघितलं पाहिजे. तर त्यावेळेला मी टँकरवर चढले की लोक असे बाजूला येऊन उभं राहायचे की कसं काम तहसीलदार करते म्हणून असं बघायला. पण कोकणामध्ये एक होतं की लोक खूप म्हणजे संवेदनशील आहेत, खोटं खपवून घेत नाहीत.
पण तुम्ही चांगलं काम केलं तर तेवढंच कौतुकही करतात, डोक्यावर घेतात. म्हणजे जे म्हणतात की कोकणी माणूस, माणसाचं जे वर्णन करतात ते तंतोतंत आहे. तर खूप प्रेम पण मला त्या ठिकाणी मिळालं. आणि हे करत असताना पहिली निवडणूक जी होती आपली EVM वरची, तर ती निवडणूक एक थोडे चॅलेंजिंग पिरियड असा मला वाटला, जेव्हा मी रत्नागिरीला उपजिल्हा निवडणूक अधिकारी होते, जिल्ह्याच्या लेवलचं पद होतं. आणि त्यावेळेला नवीन म्हणजे वोटिंग मशीन आलं, त्याच्यानंतर त्याची ट्रेनिंग, त्याच्याबद्दल लोकांच्या असलेल्या शंका, गैरसमज दूर करणे, लोकांमध्ये जाऊन त्याची माहिती सांगणं आणि मग ती पहिली इलेक्शन म्हणून सगळे त्याचं टेस्टिंग, त्याचं स्टोरेज, त्याच्यासाठीचं गोडाऊन, त्याची सेक्युरिटी आणि मग केंद्रांवर होणाऱ्या गमती जमती पहिलीच वेळ असल्यामुळे हे सगळं एक खूप छान प्रवास होता. चॅलेंजिंग होताच नो डाऊट, पण छान प्रवास होता. हे एक मी सांगीन. आणि तसं वय लहान असताना 2005 मध्ये जेव्हा 26 जुलैचं म्हणजे प्रलय झाला म्हणता येईल ज्या वेळेला, त्यावेळेला कोकणातच मी होते रत्नागिरीला. तर त्यावेळी माझ्याकडे निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून जबाबदारी होती. आणि त्यावेळेला इतकं म्हणजे हे सुद्धा म्हणजे मोबाईल क्रांती तर होत होती, जस्ट मोबाईल कोकणात आलेले होते त्यावेळेला 2002-3 पासूनच. पण कम्युनिकेशनची साधनं सगळी बंद पडल्यावर, पाणी भरल्यामुळे काय परिस्थिती येऊ शकते, आणि त्यावेळेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंग नवीन सुरू झालं आणि मग त्याच्यावर आढावा व्हायला लागला आणि तो केव्हाही व्हायचा. आणि त्याच्यात चॅलेंज असं होतं की माझी मुलगी जी छोटी आहे ती फक्त 6 महिन्याची होती आणि मला घरी जायला काही वेळ काय नव्हतं. मी कधी पहाटे 3ला घरी जायचे, कधी 4ला घरी जायचे, कधी कधी मला जायलाच मिळायचं नाही, असं सगळं होतं. तर that was very challenging, म्हणजे सायकोलॉजिकली मानसिक सुद्धा ती ओढाताण खूप होती आणि जबाबदारी खूपच मोठी होती, कारण जिल्हा प्रशासनातले अर्धे अधिकारी दुसरीकडे अडकून पडले होते पुलांवरनं पाणी गेल्यामुळे, आणि एकट्याने ते सगळं सांभाळणं, कोयना धरणाचाही एक इश्यू झालेला, ते पाणी सोडायचे आवर्तनं, आणि मी दिसायचे लहान आणि वयाने लहान असल्यामुळे तेवढी प्रगल्भता नसते, मग त्या ह्याच्यामध्ये ते सगळी सिच्युएशन फेस करणं was a very big challenge. पण मला वाटतं की प्रामाणिकपणे काम केल्यामुळे I can handle that, असं मला आज बघताना वाटतं.
पण मग आताच जसं तुम्ही म्हणालात की वय लहान आणि एक महिला म्हणून वगैरे, तर कधी तुम्हाला कोणी लाईटली घेतलं असेल तर, किंवा अशा परिस्थितीत तुम्ही ते कसं टॅकल केलं, कसं हँडल केलं?
हा, आता ह्याच्यावर मी जरूर बोलेन, कारण एक महिला अधिकारी म्हणून सुरुवातीला एक आपली सोसायटी जी आहे तरी महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह आहे आणि त्यातही कोकण डिव्हिजन कोकण म्हणजे विभाग जो आहे पूर्ण तो थोडासा प्रोग्रेसिव्ह आहे. म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अनेक समाजसुधारक तिथलेच आहेत, त्यामुळे थोडं एज्युकेशन लेवलही चांगले, त्यामुळे प्रोग्रेसिव्ह आहे. तरीही सुद्धा सुरुवातीला एका महिला अधिकाऱ्याचं बॉसिंग घेणं हे थोडंसं लोकांना रुचत नव्हतं. पण ग्रॅज्युअली आपण आपल्या पद्धतीने थोडं हे करून, म्हणजे रुबाब न दाखवता त्यांच्यात शिरून त्यांची मानसिकता समजून घेऊन त्याप्रमाणे थोडी वाटचाल केल्यामुळे पुढे म्हणजे मला त्याच्यामुळे एक महिला आहे म्हणून त्रास असा कधी नोकरीमध्ये जाणवला नाही. माझी स्वतःची तशी मानसिकता नाही आहे की आपण महिला आहे म्हणून कुठेतरी कमी आहे. आणि ह्यासाठी मी स्वतःला खूप पेन घेतला. म्हणजे दोन्ही डिलिव्हरीच्या वेळेला मी शेवटपर्यंत काम केलं. कधीही म्हणजे माझं 2004चं इलेक्शन होतं, जे पहिलं EVMचं मी म्हटलं, तर त्यावेळेला विधानसभा इलेक्शनच्या वेळेला मी लास्ट ट्रायमेस्टरमध्ये होते माझ्या प्रेग्नन्सीच्या, 7वा 8वा महिना चालू होता, तरीही मी त्याचं हिंडरन्स येऊ दिलं नाही. आणि असं मला वाटलं की त्याचा फायदा माझ्या मुलांना वाढवताना मला झाला की जसं अभिमन्यूनी पोटात काही गोष्टी शिकल्या तशा माझ्याही मुलांनी पोटात असतानाच शिकले की आपली आई आपल्याला 24/7 अवेलेबल नाही, असं मला वाटतं. म्हणून महिला म्हणून असं खूप काही चॅलेंजेस मला नाही आले. तर चांगला माझा सर्व्हिसचा काळ गेला. म्हणजे तुम्ही, मला असं वाटतं की हे आपण ज्या वेळेला ओरडतो त्यावेळेला स्वतःही महिला म्हणून कन्सेशन घेऊ नयेत सुरुवातीपासून, तर मग लोक तुम्हाला ॲक्सेप्ट करतात.
बरोबर. पण कौटुंबिक पातळीवरती सुद्धा आपले बरेच चॅलेंजेस असतात. या कालावधीत तुमचं लग्न कधी झालं आणि फॅमिलीचा सपोर्ट वगैरे?
मी 98ला जॉईन झाले, 2000 साली माझं लग्न झालं. माझे पतीही याच सर्व्हिसमध्ये आहेत, माझ्यापेक्षा एक बॅच सिनियर आहेत ते. आणि त्यांचा आणि आमच्या फॅमिलीचा, म्हणजे त्या बाबतीत मी खूप सुदैवी आहे की मला त्रास कधी झाला नाही, मिळाला तर सपोर्टच मिळाला. म्हणजे बऱ्याच महिलांना ह्या फ्रंटवर लढावं लागतं, तसं मला लढावं नाही लागलं कधी. माझ्या फॅमिलीचा मला चांगला सपोर्ट मिळाला नेहमी. म्हणजे माझ्या पोस्टिंगमध्ये किंवा माझ्या जबाबदाऱ्यांमध्ये त्यांनी अडथळा नाही केला कधी. जेवढा करता आला तेवढा सपोर्ट केला, फिजिकली देऊ शकले नाही तर सायकोलॉजिकल केला, पण अडथळा नाही आणला कधी. या बाबतीत मी खूप सुदैवी आहे.
बरोबर. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं नाव काही उल्लेख करावासा वाटतो का? गुरु असेल किंवा नातेवाईक, मित्र?
मी एका व्यक्तीचा नक्की उल्लेख करीन, सुधीर ठाकरे सरांचा, की जे मी सिंधुदुर्गला कार्यरत असताना माझे जिल्हाधिकारी होते. आज ते रिटायर झाले, नंतर ते MPSCचे अध्यक्षसुद्धा होते आणि आज ते रिटायर्ड झाले आहेत. पण त्यांचा माझ्या आयुष्यामध्ये मोठं स्थान आहे. म्हणजे माझं लग्न जमवण्यापासून आजही त्यांचा आशीर्वाद आहे की अशी एक व्यक्ती आहे की कुठल्याही अडचणीच्या वेळेला मी कुठल्याही वेळेला त्यांना फोन करू शकते, मार्गदर्शन घेऊ शकते. एक फादरली फिगर माझ्यासाठी ती प्रशासनातली आहे. आणि अशा व्यक्ती तर खूप भेटल्या, म्हणजे ज्यांची चांगल्या व्यक्ती की ज्यांच्याकडून काही ना काही शिकता येईल, अशा खूप व्यक्ती या प्रवासादरम्यान भेटल्या. मग त्या शिपायापासून क्लेरिकलमधल्या आहेत, ऑफिसरमधल्या आहेत, की ज्यांनी वेगवेगळ्या पातळ्यावर वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकता आल्या. म्हणजे अगदी लेस बांधण्यापासून फाईलची, तर ह्या गोष्टीसुद्धा शिकणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ऑफिसर म्हणून आलं तर नुसत्या सह्या करायच्या असं ऑफिस नसतं. या खूप गोष्टी खूप जणींकडून शिकता आल्या, जणांकडून जणींकडून या प्रवासामध्ये. पण सगळ्यात उल्लेखनीय किंवा ज्याच्यामध्ये थोडीशी प्रगल्भता आल्यावर काम करू शकलो असा जगावरचं संकट असणारा काळ हा कोविड काळ होता. आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की ज्या समस्येच्या वेळी, ज्या जागतिक ही जी आपत्ती आली त्यावेळेला जेव्हा सगळे लोक घरात बसले होते त्यावेळेला आपण कार्यरत होतो आणि त्याच्यात ॲक्टिवली आपल्याला काम करता आलं. म्हणजे मला असं नाही वाटत की यार आता हे आलं आणि आपल्याला काम करावं लागलं. तर 100 वर्षात येणाऱ्या एका आपत्तीमध्ये आपल्याला काम करायला मिळालं हे माझ्यासाठी एक समाधानाची बाब आहे. आणि तेव्हा आपण खरोखरी काहीतरी करू शकलो याचं समाधान आज आहे नक्कीच.
तुम्ही मगाशी सिंधुदुर्गचा उल्लेख केला, तर सिंधुदुर्गमध्ये असताना तुम्ही महिलांसाठी आणि मुलांसाठी कार्य केलेलं आहे, तर त्याबद्दल काही सांगाल?
त्याबद्दल सांगेन, नक्कीच आवडेल मला सांगायला. मी सिंधुदुर्गमध्ये कणकवलीला प्रांताधिकारी होते. त्यावेळेला व्हिजिट जेव्हा व्हायच्या आणि पोलीस स्टेशनच्या व्हिजिट असायच्या, तर त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की हे असे प्रकार काही जे मॉलेस्टेशनचे किंवा हे असे प्रकारचे तक्रारी जास्त आहेत. आणि त्याचप्रमाणे आरोग्यविषयक विचार केला तर इथल्या मुलींमध्ये ॲनिमियाचं प्रमाण खूप आहे. तर ह्या मुलींसाठी, महिलांसाठी आपल्याला काय करता येईल ह्याचा मी विचार करत होते. त्यावेळेला कणकवलीमध्ये एक डॉक्टर्स फ्रॅटर्निटी क्लब म्हणून आहे आणि थोडं सोशल अँगलनी हे डॉक्टर्स काम करतात खूप चांगलं समाजात.
तर त्यांच्याबरोबर मीटिंग्स करून मी एक कार्यक्रम कणकवली तालुक्यामध्ये राबवला होता ॲनिमिया विरुद्ध लढण्यासाठी, एक होतं त्यातला भाग. आणि दुसरा भाग होता पौगंडावस्थेतल्या मुलांना आणि मुलींना मार्गदर्शन. तर त्यांच्या मदतीने कणकवली तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये, 100% गावं नाही कव्हर झाली, पण बऱ्याच गावांमध्ये हा प्रोग्राम राबवला. त्याचं स्वरूप असं असायचं की त्या गावामध्ये पथकाने जायचं, तिथल्या ज्या अंगणवाडी सेविका किंवा ह्या असायच्या त्यांच्या माध्यमातून महिला, मुली आणि मुलं 8वीच्या पुढची हे करणारी यांना त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक समाज सभागृह असं असतं किंवा ग्रामपंचायतचा हॉल असतो किंवा शाळेचा हॉल असतो. तर अशा ठिकाणी त्यांना बोलवायचं, महिला आणि मुलींची बेसिक तपासणी, रक्त तपासणी वगैरे करायची. आणि मग त्यातल्या ज्या महिला डॉक्टर होत्या त्या मुलींना आणि त्यांच्या आयांना मिळून मासिक पाळीबद्दल, गर्भधारणेबद्दल, ह्या सगळ्याबद्दल सायंटिफिक माहिती द्यायच्या. की काही समज गैरसमज असतात, स्वच्छतेबाबत असतात, देवाबाबत असतात, त्यांचे या काळात करायच्या कृती, तर त्याबाबत त्या सायंटिफिकली त्यांना माहिती द्यायच्या, फळ्यावर चित्रबित्र काढून असं, आणि बोलतं करायच्या, त्यांच्या काय समस्या आहेत, त्या काय बोलतात. आणि मग शिवाय एका बाजूला वैद्यकीय शिबिर चालू असायचं. आणि त्याच वेळेला या पौगंडावस्थेतली जी मुलं आहेत 8वी ते 10वी, बऱ्याच वेळा त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही, त्यांना सुद्धा हे भावनिक कल्लोळ आणि खूप बदल मनोशारीरिक होत असतात. तर त्यांच्याशी त्याच्यातले जे पुरुष डॉक्टर आहेत ते संवाद साधायचे, त्यांनाही त्यांची सगळ्या गोष्टी ज्या कशा बदलतात आणि काय आहे, त्याच्यातले धोके काय आहेत, तुम्ही कसं वागायला पाहिजे या ह्याच्यामध्ये, या सगळ्याबद्दल माहिती द्यायची. असं ते स्वरूप होतं. आणि त्याच्यातल्या ज्या ॲनिमिक सापडतील महिला आणि मुली त्यांना मग ती जी औषधं आहेत महिन्याभरासाठीची ती दिली जायची. अशा पद्धतीचं ते प्रोजेक्ट होतं, खूप छान होतं. माझी बदली झाली नंतर, त्यामुळे मी ते पूर्ण नाही करू शकले, नाही तर मला कणकवली तालुका झाल्यावर सब डिव्हिजनमध्ये सगळ्या तालुक्यात ते करायचं होतं. पण सुरुवात तरी झाली, निदान काहीतरी करू शकले ह्याचं एक समाधान आहे. आणि भविष्यातही मला महिला आणि मुलांसाठी काम करायला खूप आवडेल, जेव्हा जेव्हा ऑपॉर्च्युनिटी मिळेल त्यावेळेला.
बरोबर. आणखी तुम्ही ना या क्षेत्राकडे वळू इच्छिणाऱ्या नवीन तरुण मुलांसाठी काही संदेश देऊ शकता?
या म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे?
हो, MPSC देणारे, UPSC देणारे.
नक्की नक्की नक्की. मी नक्की सांगेन की चांगल्या अधिकाऱ्यांची आपल्याला नक्की गरज आहे आणि मुलांनी आणि मुलींनीही मोठ्या संख्येने यामध्ये यावं. उपजिल्हाधिकारी हे एकच पद नाही, महाराष्ट्र शासनामध्ये सगळ्या डिपार्टमेंटच्या क्लास 1 क्लास 2च्या जाहिराती निघत असतात. आता मुलं खूप अवेअर आहेत, आपल्याला काही सांगायची गरज नाही.
पण महिला म्हणून खूप मोठी चॅलेंज, महिला म्हणून चॅलेंज असं या सर्व्हिसमध्ये नाही आहे, हे मी नक्की सांगते. आणि तुम्ही सगळ्यांनी इथे या, you R welcome आणि जरूर ही परीक्षा द्या आणि या क्षेत्रात या. वेगवेगळी क्षेत्र आज तरुणाईला खूप खुली आहेत, पण याही क्षेत्रात जरूर यावं. चांगले अधिकारी या क्षेत्रामध्येही आजही आणि यापुढेही भविष्यात आवश्यक आहे. तर सकारात्मक काम करण्यासाठी एवढाच गोल घेऊन या असं मी आवाहन करेन.
खूप खूप धन्यवाद तुम्ही आज इथे आलात. नवदुर्गामधील आजचा आपला हा संवाद तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Facebook पेजला फॉलो करा, Twitterला फॉलो करा आणि ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.comला या संकेतस्थळाला भेट द्या.